नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गुळाचे गुलगुले बनवून दाखवणार आहे. आता गुळाचे गुलगुले म्हटले तर ते एकदम सॉफ्ट आणि मऊसूद हवेत. हा गोडाचा पदार्थ गव्हाचे पीठ आणि गुळापासून बनवतात. तर पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी हे गुलगुले बनवले जातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता यामध्ये घालण्याकरता एक छोटा तुकडा जायफळ, तीन विलायची आणि अर्धा चमचा बडीशेप घेतले. तर हे सर्व साहित्य आता खलबत्त्यामध्ये घालून कुटून घ्यायचे. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरवरती वाटून घेतलं तरी चालेल. थोडंसं जाडं भरडं असं कुटून घ्यायचं. यानंतर आपल्याला गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. त्याकरता पॅनमध्ये एक कप गूळ घालायचा आणि सेम म्हणजे एक कप गुळासाठी एक कप पाणी घालायचे. गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यात आता विलायची, जायफळ आणि बडीशेपची पूड घालायची. एकदम थोडंसं मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थामध्ये थोडं का होईना मीठ घालायचंच, यामुळे पदार्थाला चव चांगली येते. तर आता याचं एकसारखं असं चमच्याने हलवत हलवत पाणी बनवून घ्यायचं आहे. पाण्यात गूळ चांगला विरघळल्यावर हे पाणी आता गाळून घ्यायचे. गाळून घेतल्यामुळे गुळातील कचरा आणि बडीशेप, विलायची पावडरची जी साल आहे तो कचरा या गाळणीवरती गाळून येईल. यानंतर यामध्ये दीड कप गव्हाचं पीठ घालायचे. सुरुवातीला मी एक कप भर गव्हाचं पीठ घातले. आता हे मिक्स करून घेऊयात. या पाण्यामध्ये जेवढं आपल्याला पीठ बसेल तेवढं घालायचं आहे. पिठाचं प्रमाण देखील कमी जास्त होऊ शकतं. तर बघा, हे पीठ मी कालून घेतलं आहे. आता थोड्याफार गाठी दिसतात, परंतु पुन्हा आता अर्धा कप यामध्ये पीठ घातलं आहे. आता हे देखील यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. मी हा काळा गूळ घेतला आहे. गावरान गूळ असल्यामुळे याचा रंग देखील काळा आहे. गुलगुले थोडेसे लालसर होतात. तर तुम्हाला जर चिक्कीचा गूळ वापरायचा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता किंवा अशा पद्धतीने साखरेचं पाणी देखील तुम्ही बनवून याचेसुद्धा गुलगुले बनवू शकता. तर बघा, अशा पद्धतीने पीठ मिक्स करून घ्यायचं. पिठाच्या गाठी अजिबात होऊन द्यायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने हे पीठ बनवून घ्यायचं. चमच्याने हे पीठ वरती धरलं तर हे पटकन पडलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने गुलगुल्यांचं पीठ भिजवून घ्यायचं. इथे जर तुमचं पीठ पातळ झालं असेल तर अजून थोडंसं गव्हाचं पीठ घाला आणि जर घट्ट झालं असेल तर थोडंसं साधं पाणी घालून पीठ भिजवून घ्या. या पिठावरती झाकण ठेवून दहा मिनिट भिजण्याकरता ठेवून देऊयात. दहा मिनिटांनी यावरील झाकण काढायचं आणि यामध्ये एक छोटा चमचा बेकिंग पावडर घालायची, थोडंसं पाणी घालायचं. दोन ते तीन थेंब पाणी घालून छान असं या पिठामध्ये बेकिंग पावडर मिक्स करायची. बेकिंग पावडर नसेल तर बेकिंग सोडा देखील तुम्ही घालू शकता. लगेचच आता याचे गुलगुले बनवाय घ्यायचे. तेल मी आधीच गरम करत ठेवले आहे. गुलगुले बनवताना असं थंड पाण्यात हात बुडवून घ्यायचा, कारण हे गव्हाचं पीठ चिकट असतं. पाण्यात हात बुडवल्यामुळे गुलगुला तेलात अगदी पटकन सोडता येतो. तर इथे दाखवल्याप्रमाणे पाण्यात हात बुडवून घ्यायचा.
पीठ भांड्याला असं कडेला ओढून घ्यायचं. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे बोटांच्या मदतीने पीठ सोडायचं. गुलगुले तेलात सोडताना पीठ हे चारही बोटांच्या मधोमध घ्यायचं आणि अंगठ्याने असं पुढं ढकलायचं, म्हणजे बरोबर अगदी असा गोल गुलगुला तयार होतो. तेलामध्ये गुलगुले सोडण्यापूर्वी तेल हे चांगलं गरम करून घ्यायचं. जर कमी तेल गरम असेल तर गुलगुले तेलात सोडल्यानंतर ते एकमेकांना चिटकतात. त्यानंतर एक ते दीड मिनिटांनी गुलगुले पलटून घ्यायचे. तेल चांगलं गरम असेल तर गुलगुला तेलात सोडल्यानंतर ऑटोमॅटिक तेलाच्या वरती तरंगतो. गुलगुले तेलात सोडण्यापूर्वी तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेलात गुलगुले सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची किंवा मग एकदम कमी करायची आणि असं उलटपालट करून हे गुलगुले सर्व बाजूनी चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. त्या उलट जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि गुलगुले तळायला गेले तर एकदम वरून काळे होतात आणि आतून कच्चे राहतात. तर आता तळलेले हे गुलगुले काढून घेऊयात. साधारण पाच ते सहा मिनिट गुलगुले तळण्याकरता लागतात. तर आता ही गुलगुल्याची पहिली बॅच आपली तळून झाली आहे. एका टिश्यूवरती काढून घेतले. गुलगुल्यांची दुसरी बॅच सोडण्यापूर्वी तेल पुन्हा एकदा चांगलं गरम करून घ्यायचं आणि इथे दाखवल्याप्रमाणे हे गुलगुले तेलात सोडायचे. तेल चांगलं गरम असल्यामुळे तुम्ही पाहू शकता गुलगुले तेलात सोडल्यानंतर झारा किंवा चमचा न लावता देखील अगदी पटकन तेलाच्या वरती येतात. त्यानंतर आता गॅसची फ्लेम मध्यम किंवा मग लो करायची आणि हे गुलगुले अशा पद्धतीने उलटपालट करत राहायचे. पितृपक्षासाठी दहा मिनिटात बनणारी तांदळाची खीर तसेच कढी रेसिपी आणि पाटवडी रेसिपी या सर्व रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. जर पाहायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर बघा, साधारण एक चार ते पाच मिनिट झालेले आहेत. एक बॅच तळण्याकरता चार ते पाच मिनिट लागतात. आता हे गुलगुले काढून घेऊयात. गुलगुले तेलातून काढल्यानंतर हे एकदम व्यवस्थित असे निथळून घ्यायचे, कारण यामध्ये गव्हाचं पीठ असल्यामुळे जास्त तेल शोषून घेतं. ते तेल आपल्याला व्यवस्थित झाऱ्याच्या मदतीने काढून घ्यायचे. पितृपक्षासाठी नाही तर इतर वेळेससुद्धा काही गोड खावंसं वाटत असेल आणि घरात जर जास्त साहित्य नसेल तर हे दोन्ही साहित्य आपल्या प्रत्येकाच्याच घरात उपलब्ध असते आणि रेसिपीसुद्धा अगदीच दहा ते पंधरा मिनिटात बनतात. रेसिपी आवडली असेल तर खाली कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.